आम्ही सगळे हा प्रयोग करत आहे प्रकाशाचे विकिरण. आम्ही तीन ग्लास घेतले, त्याच्यात पाणी टाकून बघितले. एका ग्लासमध्ये नुसते पाणी, अजून एका ग्लासमध्ये साखर आणि एका ग्लासमध्ये डिटर्जंट पावडर टाकून बघितले आणि तिघामध्ये आता आम्ही बघणार आहे कशामध्ये प्रकाशाचे विकिरण होत आहे.
स्पष्ट दिसत आहे.
स्पष्ट दिसत आहे. याच्या साध्या पाण्यामध्ये किरण दिसत नाहीये, तळाचे दिसत आहे.
या साध्या पाण्यात
आणि साखरेच्या पाण्यामध्ये अशी रेष दिसते किरणाची.
थोडी,
थोडी किरणाची रेष दिसते. आता आम्ही डिटर्जंट पावडरच्या ह्याच्यामध्ये टाकतो. आता डिटर्जंट पावडरच्या ह्याच्यामध्ये दिसायला लागली.
का दिसली आहे?
कारण की ती साबण डिटर्जंट पावडरच्या बारीक बारीक कणाच्या लेझर आपटून पाण्यामध्ये लेझरचे किरण साबण डिटर्जंट पावडरच्या कणापासून लागून लागून विखरत आहे.
लेझर किरण. विखुरले गेले, बरोबर आहे.
विखुरलेली आहे. म्हणून आम्हाला
त्यावरून काय समजलं? प्रकाशाचे
प्रकाशाचे विकिरण.
विकिरण होते. व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान.